स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण 27 जुलै रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, कारगिल विजय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 26 जुलै. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. कारगिल युद्ध मे 1999 ते 26 जुलै 1999 दरम्यान झाले. पाकिस्तानच्या सैनिकांनी आणि दहशतवाद्यांनी LOC म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल ओलांडून भारताच्या कारगिल भागात घुसखोरी केली होती. घुसखोरीनंतर भारताने ऑपरेशन विजय अंतर्गत युद्ध सुरू केले आणि 60 दिवसांच्या संघर्षानंतर विजय मिळवला. त्यामुळे 26 जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. 2025मध्ये 26वा कारगिल विजय दिवस साजरा केला जात आहे. या युद्धात भारताचे वीर जवान द्रास, टायगर हिल, तोलोलिंग अशा अत्यंत कठीण पर्वतीय भागांमध्ये लढले, ज्यामध्ये captain Vikram Batra, major Vijayant Thapar, captain Anuj Nair यांसारख्या जवानांनी शौर्य गाजवले. कॅप्टन विक्रम बत्रा यांनी टायगर हिल जिंकल्यानंतर दिलेले "ये दिल मांगे मोर" हे घोषवाक्य राष्ट्रभक्तीचं प्रतीक ठरले. कारगिल युद्धात अद्वितीय शौर्य दाखवणाऱ्या कॅप्टन विक्रम बत्रा यांना मरणोत्तर परमवीर चक्र प्रदान करण्यात आले. युद्धाच्या स्मरणार्थ द्रास, लडाख येथील कारगिल वॉर मेमोरियल हे प्रमुख स्मारक असून 26 जुलै रोजी देशभरात शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून हा दिवस शौर्य, बलिदान आणि देशभक्तीचा प्रतीक दिवस म्हणून साजरा केला जातो. कारगिल युद्धात भारताचे 527 जवान शहीद झाले होते. कारगिल युद्धाच्या वेळी 1999मध्ये भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, संसद रत्न पुरस्कार 2025मध्ये एकूण किती खासदारांना सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 17. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. 15वा संसद रत्न पुरस्कार सोहळा 26 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र भवन, नवी दिल्ली येथे पार पडला. यंदा 2025मध्ये एकूण 17 खासदारांना संसद रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला असून दोन संसदीय स्थायी समित्यांनाही हा पुरस्कार देण्यात आला आहे. 2025च्या संसद रत्न पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातील एकूण सात खासदारांचा समावेश आहे. यामध्ये सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे, नरेश म्हस्के, स्मिता वाघ, अरविंद सावंत, वर्षा गायकवाड आणि मेधा कुलकर्णी. सर्व खासदार त्यांच्या संसदीय कामगिरीच्या आधारे निवडले गेले असून महाराष्ट्र हा सर्वाधिक खासदारांचे राज्य म्हणून समोर आले आहे. संसद रत्न पुरस्कार 2010 साली डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रेरणेतून सुरू झाला असून खासदारांच्या संसदेमधील कामगिरीवर आधारित गौरव करणारा हा पुरस्कार आहे.
संसद रत्न पुरस्कार सरकार पुरस्कृत नसून तो प्राईम पॉइंट फाउंडेशन व प्रिसेन्स मासिक या संस्थेमार्फत दिला जातो. त्यामुळे हा नागरी संस्था आधारित पुरस्कार आहे. 2010मध्ये चेन्नई येथे झालेल्या पहिल्या पुरस्कार सोहळ्याचे उद्घाटनही डॉक्टर कलाम यांनी केले होते आणि हंसराज गंगाराम अहिर हे या पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ता होते. ओके, प्रश्न तिसरा पाहू. जुलै 2025मध्ये भारत आणि कोणत्या देशादरम्यान बोल्ड कुरुक्षेत्र हा संयुक्त सैन्य अभ्यास आयोजित करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे सिंगापूर. स्पष्टीकरण समजून घेऊ. बोल्ड कुरुक्षेत्र हा भारत आणि सिंगापूर यांच्यातील संयुक्त सैन्य सराव आहे. याचे आयोजन जुलै 2025मध्ये जोधपूर, राजस्थान येथे करण्यात आले आहे. या अभ्यासाचा उद्देश म्हणजे दोन्ही देशांच्या सैन्यातील रणनीती, समन्वय आणि प्रशिक्षण कौशल्य वाढवणे आहे. हा सराव भारताच्या ॲक्ट ईस्ट पॉलिसी अंतर्गत द्विपक्षीय संबंध मजबूत करण्याचा भाग आहे. बोल्ड कुरुक्षेत्र भारत सिंगापूरमध्ये दरवर्षी आयोजित केला जाणारा महत्त्वाचा सैन्य सराव आहे. महत्त्वपूर्ण सैन्य अभ्यास समजून घेऊ. वरुण हा सैन्य सराव भारत आणि फ्रान्समध्ये आयोजित केला जातो. शक्ती हा सैन्य सराव भारत आणि फ्रान्समध्ये आयोजित केला जातो. गरुड हा सैन्य सराव भारत आणि फ्रान्समध्ये आयोजित केला जातो. अल नजाह हा सैन्य सराव भारत आणि ओमानमध्ये आयोजित केला जातो. नसीम अल बहर हा सैन्य सराव भारत आणि ओमानमध्ये आयोजित केला जातो. ईस्टर्न ब्रिज 7 सैन्य सराव भारत आणि ओमानमध्ये आयोजित केला जातो. बोंगो सागर हा सैन्य सराव भारत आणि बांगलादेशमध्ये आयोजित केला जातो. मैत्री हा सैन्य सराव भारत आणि थायलंडमध्ये आयोजित केला जातो. डस्टलिक हा सैन्य सराव भारत आणि उझबेकिस्तानमध्ये आयोजित केला जातो. एक्स टायगर ट्रायम्फ हा सैन्य सराव भारत आणि अमेरिकेमध्ये आयोजित केला जातो. एकुवेरिन हा सैन्य सराव भारत आणि मालदीवमध्ये आयोजित केला जातो. धर्म गार्जियन हा सैन्य सराव भारत आणि जपानमध्ये आयोजित केला जातो. जीमेक्स हा सैन्य सराव भारत आणि जपानमध्ये आयोजित केला जातो. मित्रशक्ती हा सैन्य सराव भारत आणि श्रीलंकामध्ये आयोजित केला जातो. SIMBEX हा सैन्य सराव भारत आणि सिंगापूरमध्ये आयोजित केला जातो. काझिंद हा सैन्य सराव भारत आणि कझाकिस्तानमध्ये आयोजित केला जातो. खंजर हा सैन्य सराव भारत आणि किर्गिस्तानमध्ये आयोजित केला जातो. उदार शक्ती अभ्यास भारत आणि मलेशियामध्ये आयोजित केला जातो. सायक्लोन हा सैन्य सराव भारत आणि मिस्रमध्ये आयोजित केला जातो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या फायनलमध्ये पोहोचणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे दिव्या देशमुख. डिटेलमध्ये समजून घेऊ. 2025मध्ये महाराष्ट्रातील दिव्या देशमुख ही 19 वर्षांची बुद्धिबळपटू फिडे महिला वर्ल्ड कप स्पर्धेच्या अंतिम फेरीत म्हणजे फायनलमध्ये पोहोचणारी पहिली भारतीय महिला बनली आहे. तिने चीनच्या माजी विश्वविजेत्या तान झोंगई हिला पराभूत करत ऐतिहासिक कामगिरी केली. यासह तिने 2026च्या कॅन्डिडेट्स टुर्नामेंटमध्येही आपले स्थान निश्चित केले. फिडे महिला विश्वकप 2025च्या फायनल मॅचमध्ये दोन भारतीय खेळाडू पोहोचले आहेत.
पहिली खेळाडू दिव्या देशमुख आहे, तर दुसरी खेळाडू कोनेरू हम्पी आहे. या दोन भारतीय बुद्धिबळपटूंचा फायनल मॅच बटुमी, जॉर्जिया येथे होणार आहे. म्हणजे यंदा भारताला फिडेचे विजेतेपद आणि उपविजेतेपद दोन्ही मिळणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. ग्लोबल फायनान्स मॅगझिनने 2025मध्ये भारतातील कोणत्या बँकेला जगातील सर्वोत्कृष्ट ग्राहक सेवा देणारी बँक हा पुरस्कार प्रदान केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. स्पष्टीकरण समजून घेऊ. 2025 साली ग्लोबल फायनान्स मॅगझिनने स्टेट बँक ऑफ इंडिया एसबीआयला वर्ल्ड्स बेस्ट कन्झ्युमर बँक म्हणजेच जगातील सर्वोत्कृष्ट ग्राहक सेवा देणारी बँक हा पुरस्कार दिला आहे. एसबीआयने डिजिटल सेवा, ग्राहक अनुभव, ग्रामीण भागातील पोहोच आणि सुरक्षित व्यवहार यामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली. ग्राहक केंद्रित सेवा आणि तांत्रिक नवकल्पनांमुळे हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा बहुमान एसबीआयला मिळाला आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. भारताचा पहिला पूर्णतः स्वदेशी 50 किलोवॅट क्षमतेचा भूऔष्णिक प्रकल्प कोणत्या राज्यात उभारला जाणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतातील पहिला पूर्णतः स्वदेशी 50 किलोवॅट क्षमतेचा भूऔष्णिक प्रकल्प अरुणाचल प्रदेश राज्यात उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पाची तापमान क्षमता सुमारे 68 अंश सेल्सिअस इतकी आहे, जी कमी तापमानावरही कार्यक्षमतेने ऊर्जा निर्माण करू शकते. या प्रकल्पाची अंमलबजावणी Centre for Earth Sciences and Himalayan Studies आणि Shriram Institute for Industrial Research यांच्या सहकार्याने केली जात आहे. प्रकल्पाचा एकूण खर्च सुमारे 10 कोटी असून 3 वर्षात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. यामुळे सुमारे 5000 लोकसंख्येला निसर्गपूरक ऊर्जा मिळणार आहे. ओके. प्रश्न सातवा. विदेशामध्ये रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री विदेशी भाषा उपक्रम सीएम फ्लाईट योजनेला मंजुरी दिली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आसाम. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. आसाम राज्य सरकारने मुख्यमंत्री विदेशी भाषा उपक्रम सीएम फ्लाईट म्हणजे Chief Minister's Foreign Language Initiative for Global Human Talent ही योजना सुरू केली आहे, ज्याचा उद्देश राज्यातील युवकांना परदेशात रोजगार मिळवण्यासाठी सक्षम बनवणे आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील युवकांना जपानी भाषा शिकवून जपानमध्ये स्पेसिफाईड स्किल्ड वर्कर व्हिसाद्वारे रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. यासाठी सरकार प्रत्येक उमेदवारासाठी 1.5 लाख रुपये इतकी आर्थिक मदत करणार आहे. ही योजना जागतिक बाजारपेठेसाठी कुशल मनुष्यबळ निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करते. ओके. प्रश्न आठवा. जुलै 2025मध्ये नरेंद्र मोदी यांनी कोणत्या नेत्याला मागे टाकत भारताचे पंतप्रधान म्हणून सातत्याने सर्वाधिक काळ कार्यरत राहणारे दुसरे पंतप्रधान होण्याचा विक्रम केला आहे? योग्य उत्तर आहे इंदिरा गांधी. स्पष्टीकरण पाहू. नरेंद्र मोदी यांनी 26 मे 2014 पासून सातत्याने भारताचे पंतप्रधान म्हणून काम पाहिले आहे.
जुलै 2025मध्ये त्यांनी 4078 दिवस पूर्ण केले, ज्यामुळे त्यांनी इंदिरा गांधी यांचा 4077 दिवसांचा असलेला विक्रम मोडला आहे. इंदिरा गांधी या 24 जानेवारी 1966 ते 24 मार्च 1977 पर्यंत प्रधानमंत्री होत्या. मोदी हे आता इंदिरा गांधी यांना मागे टाकत दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक काळ सातत्याने पंतप्रधान राहणारे व्यक्ती बनले आहेत. तर या यादीत प्रथम क्रमांकावर पंडित जवाहरलाल नेहरू आहेत. ते 15 ऑगस्ट 1947 ते 27 मे 1964 पर्यंत, म्हणजे 16 वर्ष 286 दिवस प्रधानमंत्री पदावर राहिले आहेत. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. भारताने पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्रणाचे लक्ष्य कोणत्या वर्षी पूर्ण केले आहे? योग्य उत्तर आहे 2025. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. भारताने 2030 पर्यंत पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्रणाचे लक्ष्य ठरवले होते. पण केंद्र सरकारच्या विविध योजनांमुळे, पेट्रोलियम कंपन्यांच्या सहभागामुळे आणि शेतकऱ्यांकडून ऊस, धान्यापासून इथेनॉल निर्मिती वाढल्यामुळे हे लक्ष्य 2025 मध्येच पूर्ण झाले आहे. इथेनॉल हे ऊस, मका, गहू यांसारख्या पिकांपासून तयार होते आणि पेट्रोलमध्ये मिसळल्याने परकीय तेल आयात कमी होते. यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्न, पर्यावरणाला फायदा आणि देशाला परकीय चलनाची बचत होते. इथेनॉल वापरल्याने कार्बन उत्सर्जनही कमी होतो. या कार्यक्रमाची जबाबदारी पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाकडे आहे. सध्या केंद्रीय पेट्रोलियम मंत्री कोण आहेत? हरदीप सिंग पुरी. ओके. 10वा प्रश्न. Travel plus Leisure World's Best Awards 2025मध्ये जगातील टॉप 10 आंतरराष्ट्रीय विमानतळांच्या यादीत स्थान मिळवणारे भारतातील एकमेव विमानतळ कोणते आहे? योग्य उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, मुंबई. स्पष्टीकरण समजून घेऊ. 2025 ट्रॅव्हल प्लस लेजरच्या जागतिक टॉप 10 आंतरराष्ट्रीय विमानतळांच्या यादीत मुंबईचे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातील एकमेव विमानतळ आहे, ज्याला जागतिक टॉप 10 यादीत स्थान मिळाले आहे. या यादीत मुंबई विमानतळाला जागतिक स्तरावर नववे स्थान मिळाले असून 84.23 इतके गुण मिळाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाची टॉप 10 यादीत समाविष्ट होण्याची ही सलग तिसरी वेळ आहे. यामध्ये प्रथम स्थानावर इस्तानबुल विमानतळ आहे, दुसरे स्थान चांगी विमानतळाचे आहे आणि तिसरे स्थान हमाद विमानतळाचे आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.